ठेव पटकन. या व्हिडिओ येतात आणि असे यांचे मुलं येतात ना, हे अशी आगाऊपणा करताना जातात बाबा, या अशी आगाऊपणा करून काम कामांशी जातात.
有人，
अरे, मस्त ना टाकला ते. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत समुद्र बघण्यासाठी, कारण सुप्रीत भोईर बोलतं मी बोलतो समुद्र बघितला नाही, तर आज बोलतो संडे आहे, तर चला आपण बोलतो कुठेतरी. तर सुप्रीतची इच्छा आहे म्हणून आता आम्ही चाललेलो आहोत उरणचा समुद्र बघण्यासाठी. आणि मी पण गेलो नव्हतं, किती वर्ष झाली, लग्नाच्या अगोदर फक्त गेलो होतो बायकोला घेऊन तवरात, तवशी गेलो नाही.
बैगन।
तर चला बरं, आज संडे आहे तर जाऊया. तर चला आता तिकडे गेल्यावर दाखवतो पुढचा प्रवास. आणि मित्रांनो, आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आणि इकडे बघू शकता तुम्ही समुद्र खवळलेला आहे, खतरनाक. बरोबर, वाव. <laughs> वालू पण नाही दिसत. सुप्रीतचा किल्ला बनवाला
有人，
जायचंय तुला? आ चल ए जायचंय. मायरा कसं वाटतंय? मायरा भारी, मायरा भारी नाही भारी. जायचं पावला? नो नो, पावला जायचं का? हा बघ वा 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 वा.
चला पवाला.
आणि मित्रांनो, इथे पण आमचा पचका झालेला आहे, कारण समुद्राला भरती आली, त्याच्यामुळं रेती पण दिसत नाही. सुप्रीत भोईर आलता किल्ला बनवायची यान, सुप्रीत भोईरचा पण पचका झालेला आहे. तर मित्रांनो, लाट्या मध्ये मध्ये लई मोठ्या येतात आणि आता निघतोच इथं पब्लिक भरपूर होती, तर व्हिडिओ करायला मी क्लिक नाही झाली गावात, तर व्हिडिओ करायला भेटली नाही, कारण असाच इथे राहत नाही कधी, कारण तुम्ही व्हिडिओ पण बघत असेल पटकन हे असा होत आणि पूर्ण पूर्ण बॉस्का झालेला आहे माझा. इकडे बघा किती लांब ती लाट आलेली आहे, कॅमेरा पण भिजलेला आहे माझा. तर थोडा समुद्र पूर्ण कावालेला आहे, त्याच्यामुळं लाटा पण लई मोठ्या येतात. पुरं जावं नको, रिक्स आहे भरपूर, पुरं जाऊ नये आम्ही इथंच आनंद घेतो. काय या तिथं कानाला हा
मजा येईल भिजायला, भिजायला मजा येईल.
मी झाला फोटो काढा हा
हा हा, चला पहिले काय चला.
चल.
या टायटॅनिक भोईर खूप रिस्क घेऊन टायटॅनिकची पोत मारलेली आहे. या. तर चला आता तिकडे थोडा तिकडे डेंजर दिसतोय, तिकडे तो भाग दाखवतो. इथं खतरनाक येतात लाटा, तो तुम्हाला दाखवतो. एक भरपूर आहे,
अरे आम्ही जाऊ.
मोठी लाट आली तर वांडर. या गावांना बघू शकता तुम्ही यांची. इकडे बघा, इकडे बघा, खतरनाक. इकडे चुकून पण जाऊ नका, डेंजर आहे. काम पचास डायरेक्ट वांडर होईल. लाट बघा, बा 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 बा, खतरनाक. आणि हे अशी आगाऊपणा करून काम कामांशी जातात. म्हणून मित्रांनो हे आगाऊपणा करू नका, डेंजर झोन मध्ये आहेत ते सगळी. या व्हिडिओ येतात आणि असे यांचे मुलं येतात ना, हे अशी आगाऊपणा करताना जातात बाबत. परत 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 हा मायरा काय आला, सुप्रीत जाते तिकडे पाणीच नाही. मायरा हे आले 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 आले, युबा युबा बा आली आली आली. वाव, सुप्रीत भोईरचा बॉस्का झालेला आहे. लई मोठी लाट आली. वा बाबा बा, काय पाहिजे आता? लई काय पाहिजे? झोपाले झोपाले. पुसकी नाही, पुसकी तू आ, पुसला तू आज जाशील तिथे लाट नाही म्हणल्यावर टेन्शन आली.
नाही, ती पण चुकीच आहे.
पुसकी आहे का? आणि आता मायरा भोईर बोलत खायला पाहिजे मका, तर चला आता मका घेऊ मायरा भोईरला. काय मायरा काय पाहिजे, काय पाहिजे? एक मका असा हा चाळीस रुपये मका एक घ्या गरमा गरम. मायरा भोईरला हा तू का टंडाला मकाला मज हा मजा येतोय हो ना. राहुल शेठचा जोड आलेला आहे कडे कडेने. पप्पाला नाही आ एकटी का इकडे बघ धजली.
ए पप्पाला नाही, पप्पाला नाही बाप ही पोर.
पाण्याचं थेंब लागतं नसलो खटाक लागतं.
तर आता आस्ते आस्ते भरपूर पब्लिक वाढलेली आहे. ते मगाशी कोणच नव्हता, आता पब्लिक बघा.
संध्याकाळ होत आली ना.
जशी जशी संध्याकाळ होत आहे तशी तशी पब्लिक भरपूर वाढलेली आहे. अजून जशी संध्याकाळ होईल अजून पब्लिक वाढेल. ए रे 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 पडशील पडशील.
पडली. कावल्या ना पुरतं हवा आहे ना असं होतं.
रे रे
मग तुम्हाला कावल्या ना.
हे बघ हे बघ हे बघ गिदार गौरतन का काय होतंय? वॉटर सायकल म्हणजे काय
मोटरसायकल म्हणजे पाण्यात सूर्य पाण्याचे यावं पडतं, मग त्यांची वाव पडतं, मग ती ढगात जातात, मग ढग एकमेकाला टक्करतात, मग पाऊस पडतं.
असं आहे, माहितीच नव्हता, याच्यामुळे पाऊस पडतं असं आहे का? तर चला मित्रांनो, आता काय लाट काय येई नाही आणि सुप्रीत भोईर काय मी त्याला भेटत नाही. आता पाऊस पण आल्यावर का वाटतंय. तर चला पाण्यात भिजायच्या आधी घरी जातो.
Two hours later.
तर मित्रांनो, आता आपल्याला बनवायचे आहे मॅगी आणि पाच जण खावायला आहेत. तर आपण तीन मॅगी आणलेल्या आहेत आणि मायरा भोईर बघण्यासाठी आलेली आहे. तर पहिला आपण आता एक मस्त भांडा घेऊ. तर आता एक स्टीलचा भांडा घेतलेला आहे, दीड ग्लास घेऊ आपण. तिकडे मायरा भोईरच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आरुषला तीन मॅगी सांगलेल्या आहे, त्यांनी सहा घेऊन आला.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
आणि आता आपला गरम पाणी झालेला आहे, आता त्यामध्ये मॅगी टाकू. मला वाटतंय का भांडा छोटा होईल असं वाटतंय. अरे मॅगी खूप मसाला टाकायचा.
有人，
तर मित्रांनो, आता आपल्या ही झालेली आहे मॅगी, शिजलेली आहे. आता आपल्याला मसाला ॲड करायचा आहे, त्यामध्ये मसाला टाकावा लागेल. आता या मॅगीमध्ये दोन मसाला आलेला आहेत. हा मसाला आधी टाकावा लागेल आणि यो जेव्हा आपण डिशमध्ये टाकू त्याच्यावरती टाकायला आहे. आपण डिशमध्ये मॅगी टाकल्यावर त्याच्यावर वरती टाकण्यासाठी म्हणजे चव येण्यासाठी हा ॲड दिलेला आहे, ॲड केलेला आहे मसाला. तर चला आता हा मसाला टाकू पहिल्यांदा. आता आपलं मसाला टाकून झालेला आहे आणि मस्त असा सुगंध वास सुटलेला आहे मॅगीचा. मॅगीचा वास तुम्हाला तर माहीतच असेल, खूप चांगला येतो वास. आपली मॅगी झालेली आहे. आता सर्वांना देतोय खायला. मायरा भोईरला पहिले देतोय. मायरा भोईर जास्त भुकेलेली दिसते नाही मायरा? तुला पाहिजे पाहिजे? सुटली उरवाचा लोक बसलेले आहेत मॅगी खाण्यासाठी.
有人，
तर आरुष, टेस्ट कशी आहे सांग?
काय
भारी आहे.
भारी आहे.
भारी.
मायरा, तू चा कशी आहे? चांगली आहे?
गजब बेइज्जती है.
नाही लय भारी, भारी लय भारी. सुप्रीत भोईर
भारी आहे.
चांगले आहे. तर चला मित्रांनो, आता आपली मॅगी पण झालेली आहे आणि सर्व मुलांना आवडलेली पण आहे. आणि आता आपला उरणचा समुद्र पण बघून झालेला आहे. आणि हा व्हिडिओ तर आम्ही इथे संपवतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर
सबस्क्राईब करा.
चला बाय बाय.